So hey guys, welcome or welcome back to my YouTube channel. So कसे आहात तुम्ही? तर आज आहे संडे आणि बऱ्याच दिवसांनी आपला ब्लॉग आलेला आहे. तर आता मी आणि आदर्श आहे माझ्यासोबत. तर आम्ही चाललेलो आहे एक आमच्या घरी चाललेलो आहे, म्हणजे एक आमचं बदलापूरचं घर आहे, तिकडे आता चाललेलो आहे. तिथे जाऊन मी एक रेसिपी पण बनवणार आहे. तर ती काय आहे ते पण तुम्हाला मी दाखवते आणि नक्की का चाललो आहे, काय ओकेशन म्हणजे काय आहे नक्की ते पण तुम्हाला मी सांगते. आणि तिकडचं होम बघितलं नाही तुम्हाला, मी Home tour पण झालंच पॉसिबल थोडंफार ते पण दाखवेल. आणि कसं काय आपला आजचा ब्लॉग होतोय ते तुम्ही नक्की कंटिन्यू राहा आपल्या व्हिडिओमध्ये, पूर्ण बघा, खूप मजा येणार आहे. तर आता आपण तिकडे जायला निघूयात. सो चला चला आता जाऊयात, let's go. आता पोचलेलो आहे आपण इथे आणि इथेच आपली गाडी लावलेली आहे. चल इथंच थांब, गाडी लावली ना. आता माझी ते गाडीवरती केस विस्कटले. चल लवकर लवकर. इथेच आहे आपला फर्स्ट फ्लोअरलाच आहे. तुम्हाला दाखवते काय चालू आहे. तर आता आपण आलेलो आहे घरी. तर हा वाला आहे बेडरूम. तर इथे थोडी आता थोडं सामान आहे, म्हणजे हा बेड आहे तर इथे थोडं राहत नाही, तर आता इथे थोडं सामान आहे. आणि अशा प्रकारे आहे आपलं बेडरूम. आणि ह्या साईडला पण आहे, ह्या साईडला पण आहे. इथून असा व्ह्यू दिसतोय खतरनाकवाला. पप्पा आणि बाकीचे सगळे तिकडे त्या रूममध्ये बसलेले आहेत, पप्पा तिथे बसलेले आहेत. तर त्यांचं काहीतरी सिंगिंगचं काम चालू आहे, वर्क चालू आहे सिंगिंगचं, तर ते ते करतात. ते मी त्यांच्यासाठी स्पेशल असं चिकन बनवणार आहे, ते पण तुम्हाला मी दाखवते. अरे तांदूळ सोलते आणि हे इंद्रायणी तांदूळ आहेत ना, तर टेस्ट याची भारी असते इंद्रायणी तांदळाची. म्हणजे हे थोडे कसे असतात, थोडे चिकट होतात, हे स्टिकी असतात, पण टेस्ट एवढी खतरनाक असते ना याची खूप. ड्रम भरून आहे तिकडे, आपलं जास्त इकडे येणं नाही होत म्हणून. राईस. आणि हा असा आमचा बाहेरचा व्ह्यू.
असली व्ह्यू बाकी असली व्ह्यू तिथे दुसऱ्या साईडला आहे.
दाखव ना मी.
दाखव लागेल.
हा गुड्डू आहे आता, गुड्डू पण आहे माझ्यासोबत, हेल्प करतोय मला किचनमध्ये. सो आता आपण बनवून घेऊया. आणि मी पण आहेच स्पेशल कुकिंग.
आम्ही इथे येऊ परत. आम्ही कसं माहिती आहे का, सुट्ट्यांमध्ये येतो, कधी काय असं असेल तेव्हा आम्ही इकडे येतो, राहतो, मग परत आमच्या घरी जातो. गाव शेवटी गाव असतो, परत आमच्या गावी जातो, मग परत कधी इथे येतो, कधी फार्मला जातो, तसं आमचं चालूच असतं. इथं पण लय मोठी बाल्कनी तुम्हाला दाखवतो मी, पण आता इथं साफ नसेल केलं, क्लीन नसेल. हाय हाय क्लीन हाय. वाव, इथे पण अशी मोठी बाल्कनी आहे आम्हाला असं बघायला, सगळा नजारा बघायला आहे. असं असं कसं कधी कधी क्लिनिंग नसते म्हणून रिव्ह्यू. आता मी नेक्स्ट टाइम जेव्हा पण येऊ तेव्हा तुम्हाला पूर्ण Home tour देईल घराची, कसं आहे कसं नाही. आणि ते बेडरूम तुम्हाला सांगितला. इथे दोन वॉशरूम्स आहेत, इथे दोन वॉशरूम आहेत. आणि आपलं किचन, किचन सध्यापुरतं म्हणजे कधी आलं तर आपल्याला कधी आल्यावरती जेवण बिवण बनवायला लागतो म्हणून हे सध्यापुरतं आहे, नंतर करणार आहे. आणि हॉलमध्ये माणसं बसलेत तर दाखवू नाही शकत, तुम्हाला दाखवते थोड्या वेळाने. इथे तुम्हाला दाखवते, इथे इन्स्ट्रुमेंट आहे, ओपन करून दाखवते मी, बंद नाही होणार का रे? तर इथे आहे पियानो, पप्पा वाजवतात कधी कधी पियानो, तर इथे पियानो आहे. असं आपल्याकडे खूप सारे काय काय आहेत. आपल्याकडे ढोलकी पण आहे, तबला पण आहे, पियानो आहे, माईक्स आहेत, खूप सारे इन्स्ट्रुमेंट आहे. माझ्या पप्पांना कशी आवड आहे गाणं म्हणायची आणि गाणे त्यांचे यूट्यूबला पण आहेत. सो इथे कधी कधी प्रॅक्टिस करतात ते असतात. तर त्याचमुळे त्यांचे काही फ्रेंड्स सागर साठे आणि काय रे बेटू, आज सागर साठे अजून राहुल साठे आणि सागर साठे हे दोघं चांगलेच गायक आहेत, तुम्हाला माहिती पण असतील.
राहुल सर.
त्यांच्यासोबत त्यांची प्रॅक्टिस चालू आहे, तर ते करतात ते. आणि आम्ही पण थोडं आलो आहे, तर मी जेवण बनवते, चिकन बनवते. सकाळपासून आलेत पण आता बनवते त्यांच्यासाठी. आणि मग चला तुम्हाला दाखवते. चिकन मी धुवून घेतलेलं आहे, वॉश करून घेतलेलं आहे चिकन. आता ह्याच्यामध्ये मी ॲड करते हळद. ओके, स्पून आणते.
अरे, इसमें था. त्याच्यामध्ये हळद टाकू आपण. हळद टाकायची, मग टाकायचा आपला घरगुती मसाला. आपला आगरी मसाला आहे जो आपण वाटून आणतो तो. नंतर मी ॲड करते एक चिकन मसाल्याचं पॅकेट, चिकन मसाला. नंतर मी ॲड करते थोडीशी दही. थोडीशी दही ॲड करू आपण. थोडीफार दही ॲड करायची. साईडला ठेवते. आणि मी ॲड करणार आहे लिटल बीट मीठ. थोडंसं मीठ टाकूयात ह्याच्यामध्ये. हे ऑलरेडी सामान बिमान ना आम्ही आधीच आणून ठेवलेले, म्हणजे इथे, कारण आम्ही इथे मे वगैरे महिन्यामध्ये येतो, राहतो थोडा दिवस, मग परत घरी जातो. अद्रक मी कट नव्हतं केलं. त्याच्यामध्ये अद्रक नव्हतं घेतलं ना मी, तर मी आता अद्रक घेते. अद्रक, कोथिंबीर, लसूण, खोबरा आणि टोमॅटो याची पेस्ट करू. आणि आता तुम्हाला मी दाखवते आमचा हॉल. हा आहे आमचा हॉल. इथून असं हॉल आहे आणि इथं आदर्श झोपलाय. गुडू, उठ ना. असं आपला हॉल आहे हा आणि मी इथे दिसते प्रिटी गर्ल. इथे गुड्डू झोपला, इथे चहा नाश्ता झालेला आहे आणि असं आपला हॉल आहे, आपलं घर आहे. कसं वाटलं तुम्हाला नक्की सांगा कमेंट करून. आणि इथे मी चिकन बनतंय आपलं, होतंय आणि मी बनवलेलं आहे चिकन. तर आता आम्ही निघालोय जायला घरी. तिकडे जेवण वगैरे बनवलं आणि आता घरी चाललोय. पप्पांचे फ्रेंड्स वगैरे होते, त्यांना दाखवलं नाही मी. आणि इथे आहे आपलं नाव पप्पांचं, अनिल मंगल भोईर. चला गुडू, चावी गाडी घे. आता आपण जाऊयात घरी आणि बघूया. चला, आईस्क्रीम घेऊया ना इथे, ब्लॅक करंट. छोटीला मम्मीला कोणती लागते ती घेऊ आणि एक ब्लॅक करंट घेऊ. Go to home.
तर इथं आईस्क्रीम घेतली, ब्लॅक करंट गुड्डूने घेतले. आता आपण आईस्क्रीम घेऊन जाऊ घरी डायरेक्ट. आ दे पकडून, माझ्याकडनं पडला बिडला सांगू नको. चला आईस्क्रीम घेतली आणि आता जाऊयात घरी. घरी जायला निघूया. असती झालं. इथे आता आपण परत येऊ कधी माहितीये का, मे मध्ये येतो जास्त करून आपण इकडे येऊ. आणि मग आपण आता जाऊयात. इथे मेच्या टायमाला येतो, कधी सुट्ट्यांमध्ये येतो तेव्हा या घरी येतो. त्याचे पण ब्लॉग नंतर नंतर येतील, तुम्हाला बघायला भेटतील. आता आपण जाऊ घरी. जो गाडी चालवतोय चला.
पडला बा तो.
आई शपथ, ऍक्सिडेंट झाला लय मोठा, बाप रे खतरनाक झाला रे.
जोरात आवाज आला माझ्या.
हा पडला ना, नशीब जास्त लागलं नाही, फक्त स्लीप झाली गाडी. म्हणून आस्ती गाडी चालवायची असते. इथे कधी ना कधी काय ना काय होतच असत, काय ना काय तर होतच असतं, म्हणून आस्ती गाडी चालवायची. नशीब स्लीप झाली फक्त, पडला नाही जास्त. गणपत. तर आता आम्ही घरी आलेलो आहे आणि आता व्हिडिओ एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. चला बाय.